तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्तगुरू आपल्या जवळ आहेत हे कसं ओळखाल, आश्चर्यचकित करणारी चिन्ह. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. दत्तगुरू आपल्या आजूबाजूला आहेत हे कसे ओळखावे? दत्तगुरू आपल्या आजूबाजूला आहेत हे ओळखण्यासाठी कोणत्याही विशिष्ट खुणा किंवा चमत्कारी घटना घडण्याची शक्यता कमी असते, कारण ते स्वतः परब्रह्म परमात्मा आहेत. इतक्या सहजासहजी त्यांचं दर्शन होत नाही. त्यांचे सूक्ष्म आणि आध्यात्मिक अस्तित्व आपल्याला दिसून येते. त्यांची उपस्थिती जाणवण्यासाठी आपल्याला आपल्या आत डोकवावे लागेल, आपल्या भावना आणि विचारांवर लक्ष केंद्रित करावे लागेल. तरीही काही गोष्टी अशा आहेत ज्यांच्या आधारे आपण त्यांच्या अस्तित्वाची जाणीव अनुभवू शकतो. अंतर्मनात दडलेली शांती आणि स्थिरता. दत्तगुरू हे शांती आणि स्थिरतेचे प्रतीक आहेत. त्यांच्या अस्तित्वाच्या जाणीवेतून आपल्या मनात एक अनामिक शांतता आणि स्थिरता येते. अचानक भीती, चिंता किंवा तणाव कमी झाल्यासारखे वाटते. कोणतीही मोठी समस्या असली तरी एक आंतरिक आवाज आपल्याला धीर देतो आणि शांतपणे परिस्थिती हाताळण्यास मदत करतो. हे शांत आणि स्थिर मन दत्तगुरूंच्या उपस्थितीची पहिली खूण असते. अचानक येणारे सकारात्मक विचार आणि प्रेरणा. कधीकधी आपल्या मनात अचानक खूप सकारात्मक आणि प्रेरणादायक विचार येतात. एखाद्या समस्येवर तोडगा सापडतो किंवा जीवनात पुढे जाण्यासाठी नवी दिशा मिळते. हे विचार कुठून आले हे आपल्याला समजत नाही, पण ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतात. ही सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा दत्तगुरूंच्या कृपेमुळे मिळू शकते. ते आपल्या बुद्धीला योग्य वेळी योग्य विचार देऊन मार्गदर्शन करतात. अनपेक्षितरित्या मिळणारी मदत. अनेकदा आपल्या जीवनात अशा काही घटना घडतात जेव्हा आपल्याला कोणाचीही मदत मिळत नाही आणि सर्व दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात. अशा परिस्थितीत अचानक कुठून तरी मदत येते आणि आपले काम सुरळीतपणे होते. ही मदत कोणत्याही व्यक्तीच्या रूपात येऊ शकते किंवा नैसर्गिकरित्या परिस्थिती अनुकूल होऊ शकते. ही अनपेक्षित मदत दत्तगुरूंच्या आशीर्वादाचे प्रतीक असू शकते. ते आपल्या भक्तांची काळजी घेतात आणि त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी काहीतरी मार्ग नक्की दाखवतात. आपल्या श्रद्धा आणि भावनांशी जोडणी.
दत्तगुरूंची उपस्थिती जाणण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली श्रद्धा आणि भावना. जर आपली त्यांच्यावर खरी श्रद्धा असेल आणि आपण त्यांना पूर्ण मनाने आठवत असाल तर त्यांची ऊर्जा आपल्याला नक्की जाणवते. प्रार्थना, जप किंवा त्यांच्या कथांचे पठण करताना एक वेगळा अनुभव येतो. जणू काही ते आपल्या जवळच आहेत आणि आपले बोलणे ऐकत आहेत. ही भावनिक जोडणी त्यांच्या अस्तित्वाची सर्वात मोठी खूण आहे. इतरांमधील दैवी अंश. दत्तगुरू हे सर्वाभूती भगवत भाव शिकवणारे देव आहेत. याचा अर्थ ते प्रत्येक सजीवामध्ये, प्रत्येक गोष्टीत वास करतात, मग तो मनुष्य असो वा प्राणी. त्यामुळे जेव्हा आपण इतरांमध्ये, विशेषतः गरीब, असहाय्य, गरजू लोकांमध्ये किंवा पशुपक्ष्यांमध्ये दैवी अंश पाहतो आणि त्यांना मदत करतो, तेव्हा आपण नकळतपणे दत्तगुरूंच्या उपस्थितीचा अनुभव घेतो. त्यांची सेवा करणे हीच दत्तपूजा आहे. स्वप्नातील अनुभव. काही भक्तांना स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शन होते किंवा त्यांच्याशी संवाद साधल्याचा अनुभव येतो. हे स्वप्न अनेकदा शांत आणि आनंददायी असते आणि त्यातून आपल्याला काहीतरी महत्त्वाचा संदेश मिळतो. स्वप्नातील हे अनुभव दत्तगुरूंच्या कृपेचे आणि मार्गदर्शनाचे प्रतीक मानले जातात. अंतर्ज्ञान आणि साक्षात्कार. कधीकधी आपल्याला अचानक एखाद्या गोष्टीची जाणीव होते किंवा एखाद्या प्रश्नाचे उत्तर मिळते ज्याचा आपण विचार करत असतो. हे अंतर्ज्ञान किंवा साक्षात्कार दत्तगुरूंच्या आशीर्वादाने होऊ शकतो. हे आपल्या अंतर्मनात प्रकाश टाकतात आणि आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. धैर्य आणि सहनशीलता. जीवनातील अडचणींचा सामना करताना जर आपल्यामध्ये असामान्य धैर्य आणि सहनशीलता येत असेल तर ते दत्तगुरूंच्या कृपेमुळे असू शकते. ते आपल्या भक्तांना कठीण परिस्थितीत लढण्याची शक्ती देतात आणि त्यांना निराश होऊ देत नाहीत. कृतज्ञतेची भावना. आपल्या जीवनात घडलेल्या चांगल्या गोष्टीसाठी सतत कृतज्ञता व्यक्त करणे हे देखील दत्तगुरूंच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीसाठी त्यांचे आभार मानतो तेव्हा आपण त्यांच्याशी एक भावनिक नाते जोडतो आणि त्यांची कृपा आपल्यावर कायम राहते. दत्तगुरूंची परीक्षा. असे मानले जाते की दत्तगुरू आपल्या भक्तांची परीक्षा घेतात. ही परीक्षा अडचणींच्या रूपात येऊ शकते. अशा परिस्थितीत जर आपण आपली श्रद्धा आणि संयम टिकवून ठेवला तर ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. निष्कर्ष: दत्तगुरू आपल्या आजूबाजूला आहेत हे ओळखण्यासाठी आपल्याला बाह्य चिन्हे शोधण्याची गरज नाही. त्यांची उपस्थिती आपल्या अंतर्मनात, आपल्या विचारांमध्ये, आपल्या भावनांमध्ये आणि आपल्या जीवनातील अनुभवांमध्ये जाणवते. गरज आहे फक्त आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवण्याची आणि त्यांना पूर्ण मनाने आठवण्याची. ते नेहमी आपल्यासोबत असतात, फक्त आपल्याला ती जाणीव जागृत करण्याची आवश्यकता आहे. दत्तगुरू हे केवळ एक देव नाहीत, तर ते एक ऊर्जा आहेत, एक मार्गदर्शक आहेत, जे आपल्या जीवनातील प्रत्येक पावलावर आपल्यासोबत असतात. त्यांची कृपा अनुभवण्यासाठी आपल्याला आपले मन आणि हृदय त्यांच्यासाठी खुले ठेवावे लागेल. जेव्हा आपण निस्वार्थ भावनेने त्यांची भक्ती करतो आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्यांची उपस्थिती आपल्याला निश्चितपणे जाणवते. त्यामुळे दत्तगुरू आपल्या आजूबाजूला आहेत की नाही हे जाणून घेण्यासाठी बाहेर पाहण्याऐवजी आपल्या आत डोकावा. शांत मनाने आणि श्रद्धेने त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच त्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभेल. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.